पडला आडवा डोक्या नमस्कार महाराज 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 हो थांब का रे काय झालं काय म्हणताय काय तुम्ही हा मग हा रात झाली इथे आणि तुम्ही म्हणताय सूर्य उगवला अरे राणू हा साधा सुद्धा सूर्य नव्हे बर ज्ञानरूपी सूर्य ज्ञानाचा सूर्य उगवला आणि अज्ञानाचा अंधकार दूर झाला म्हणून त्या ज्ञानरूपी सूर्याला वंदन करून हे भारूड सुरू करायचं असतं महाराज भारूड म्हणजे काय हो <laughs> अरे भारूड म्हणजे बहुरूढ भाव अपभाव जो आपल्या समाजामध्ये रुजलेला आहे विचार आणि आचारांच्या विकारांवर मात करण्यासाठी ज्ञानरूपी सूर्याला वंदन करून सुरू करायचं म्हणून ते भारूड नाही मार पटल बर का मला पटलं नाया वया वया म्हणजे हे असं असतं मग आता तुम्हाला सगळ्यांना पटलंय नाय वय मग आता माझ्या बरोबर भारूड म्हणणार ना मग म्हणा सूर्य उगवला प्रकाश पडला सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोक्या आणि आडवा डोक्याला कर आडवा डोंगर त्याला माझ्या मस्कार आडवा डोंगर माझा कसं मी करू बिंच चावला कुणाला सांगू बिंच चावला बिंच चावला बिंत चावला बिंतु चावला बिंतु चावला अव महाराज झालं काय की बेंबीच्या देठा पासून ओरडता काम क्रोध विचू चावला अरे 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 तम घाम अंगाशी आला कारण माझा प्राण चालला अग ग ग ग ग ग विंचू चावला महाराज महाराज अग ग ग ग ग विंचू चावला काय मी करू का विंचू चावला अरे देवा इंगळी अति दारुण हा हा म्हणजे अति दारुण दारुचा आणि इंगळीचा काही संबंध नाही दारुण म्हणजे भयंकर आ, भयंकर म्हणजे तो अभ्यंकर का अभ्यंकर चाही संबंध नाही अभ्यंकर नव्हे ना भयंकर भयंकर म्हणजे अति भयंकर आणि अति भयंकर म्हणजे खूप भयंकर आणि खूप भयंकर म्हणजे मायंदाळ भयंकर आणि मायंदाळ भयंकर म्हणजे तुझा दात काढल्यावर जेवढा त्रास होईल तेवढा भयंकर बाप रे मनुष्य इंगळी अति दारुण मदनांगा मारिला तिनं तिनं म्हणजे त्या खालच्या आळीतल्या गंगीनं हे गंगीचा तिथे काय संबंध अरे मग त्या रंगीनं कुणाचाही संबंध नाही तिला म्हणजे त्या इंगळी त्या या महाराज महाराज इंगळी म्हणजे इंगळी म्हणजे मोठा विंचू मोठा विंचू अंदाजे केवढा विंचू तुझा एवढा अरे बाप रे मनुष्य इंगळी अतिदारुण मदनागा मारीला तिर वांगी वेदना जाणत्या इंगळीची अग ग गु चावला काय मी करू विंचू चावल देवारे देवा रे विंचू देवा। चावला आणि कुणाला सांगू विंचू चावला बया भय बया विवला रे बेंतु चावला बेंचू चावला विंचू चावला या विंचवाला उतारा उतारा म्हणजे गंडा दोरा धुपारती आरती पंचारती वाजन असला उतारा चालत नाही हा मग एक गरमागरम पावशेर असलाही उतारा चालत नाही या विंचवाला उतारा तमोगुण मागे सारा हा म्हणजे तंबाखून चुना खायचं एकदम कमी करा हे तंबाखू चुन्याचा इथे काय संबंध तमोगुण म्हणजे काय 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 तमोगुण म्हणजे गर्वानं छातीचा फुगा फुगला असेल तर थोडीशी हवा कमी करा या विंचवाला उतारा तमो गुण मागे सारा सत्व गुण इंगळी उतरे झर थर सत्य उतारा येऊन आला का अहू सत्य उतारा येऊन अवगा सारीला तमोगुण बरं झाले किंचित राहिली फुण फुण अजून राहिलीस का शांत केली जनार्दने बोला पुंडरी पंढरीनाथ महाराज जय जय विठल जय हरी विठल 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 जय जय विठल जय